महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आज चांदवड येथे माननीय आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या संकल्पनेतून चांदवड येथील सरकारी विश्रामगृह येथे महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. आणि यावेळी तालुक्यातील डॉक्टर राहुल आहेर यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते आणि पदाधिकारी तसेच चांदवड शहरातील SNGB कॉलेजचे आर्ट, कॉमर्स, सायन्सचे विद्यार्थी, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग, लॉ कॉलेज तसेच न्यू व्हिजन अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी रक्तदान केले. या शिबिरात आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी रक्तदान केले आणि यावेळी सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग भडांगे यांनी 50वे रक्तदान केले. तसेच रक्तदान हे श्रेष्ठदान असून प्रत्येकाने रक्तदान करावे असे आवाहनही केले. या रक्तदान शिबिराचे आयोजन भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी केले.
रक्तदान सर्वश्रेष्ठ दान. आज महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज चांदवड या शहरामध्ये माननीय आमदार राहुलदादा आहेर यांच्या माध्यमाने या ठिकाणी आज रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. या रक्तदान शिबिराचा उद्देश म्हणजे हा रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान आहे. जगातील सर्वश्रेष्ठ दानांपैकी एक दान म्हणजे रक्तदान आहे. तर मी आज आत्तापर्यंत जवळजवळ 49 वेळेस रक्तदान केलं असून आज हा एक सुवर्णयोग घडून आला आणि आज माझ्या 50 बॅगा पूर्ण झालेल्या आहे. माझं वय वर्ष 47 चालू असून वयाच्या 47व्या वर्षापर्यंत मी आत्तापर्यंत 50 वेळेस रक्तदान केलेलं आहे. माझा जनतेला हाच संदेश आहे की रक्तदान सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदानामुळे कुठलेही आजार किंवा अशक्तपणा अशा कुठल्याही व्याधी होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं आपल्या शरीरातलं रक्त प्रवाह वाढतो. त्याच्यानंतर BP, sugar, त्यानंतर जॉन्डिस म्हणजे कावीळ अशा दीर्घ आजारांपासून आपण दूर राहतो. त्यामुळे सर्व जनतेला माझे एकच आव्हान आहे की आपण रक्तदान करा, सर्वश्रेष्ठ दान आहे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.